कोरोना विषाणू चाचण्यांचा वेग वाढल्याने कोरोनाबाधित रुग्णांचा शोध घेणे आता प्रशासनाला सोपे झाल्याने दिवसेंदिवस रुग्ण वाढत जरी असले तरी सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातून कोरोनामुक्त होणाऱ्यांची संख्याही दिवसेंदिवस वाढतच आहे. नुकतेच आणखी अकरा रुग्ण हे कोरोनामुक्त होऊन घरी परतले आहे. रविवार तेवीस ऑगस्ट व सोमवार चोवीस ऑगस्ट रोजी तालुक्यात आणखी चौवेचाळीस रुग्ण हे कोरोनाबाधित आढळले असून त्यात शहरात चोवीस तर ग्रामीण भागात वीस रुग्णांचा समावेश आहे. असे असूनही बरे होणाऱ्या रुग्णसंख्येत देखील झपाट्याने वाढ होत आहे. दररोज काही काही वेळाच्या अंतराने चार पाच असे रुग्ण बरे करून त्यांना घरी पाठवण्यात येत आहे. नुकतेच सिन्नर ग्रामीण रुग्णालयातून अकरा रुग्ण एकाच वेळी कोरोनामुक्त करून त्यांना घरी पाठविण्यात आले. यावेळी बरे झालेल्या रुग्णांनी आरोग्य विभागाचे आभार मानले. तर आरोग्य विभागाच्या वतीने रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर निर्मला पवार यांनी बरे झालेल्या रुग्णांनी घ्यावयाची काळजीबाबत मार्गदर्शन केले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
राहणार शिंदेगाव, तालुका जिल्हा सिन्नर, तालुका ना तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मी जवळपास शुक्रवारपासून इथे ॲडमिट आहे आणि मॅडमचं, पवार मॅडमचं मोलाचं सहकार्य भेटल्यामुळे मी आज इथे आहे. त्यांच्यामुळे मला सगळी ट्रीटमेंट भेटली. तसंच आपलं सिन्नरचं जे हॉस्पिटल आहे ते एक नंबर, सगळ्या सुविधा वगैरे सगळ्या पुरवलेल्या आहे. तसंच कर्मचारी बी एकदम रिस्पॉन्स देत आहे. पेशंटला रिकवर करण्याचं काम हे पवार मॅडमच्या हाताने घडतं आहे. तसंच मला माझे आपले सध्याचे आरोग्यमंत्री राजेश भैया टोपे साहेब यांचं सहकार्य आणि मॅडमचं सहकार्य, तसेच सिन्नरचे नगरसेवक पावसे साहेब यांचं बी मोलाचं सहकार्य भेटलं आहे. तसेच माझ्या गावाचे जे प्रतिष्ठित नागरिक अशोक अण्णा पाटील शिंदे व माझे काका केशव जनार्दन तळेकर यांचंही मोलाचं सहकार्य, तसेच माझे बंधू उद्धव शिंदे यांच्या सहकार्यामुळे आणि मॅडमच्या सहकार्यामुळे मी आज ठणठणीत बरा झालो आहे आणि या जागतिक महामारीपासून मुक्त झालो आहे. एवढे दोन शब्द बोलून मी माझं मन.
नमस्कार. आत्ताच आपण पाहिलेलं आहे की सिन्नर ग्रामीण रुग्णालय येथून अकरा रुग्णांना कोरोनामुक्त होऊन डिस्चार्ज हा दिलेला आहे. रुग्णांची संख्येमध्ये होत असलेली वाढ ही नक्कीच चिंताजनक आहे आणि आत्ता आपण पाहिलं आहे की एवढ्या दोन तीन दिवसांमध्ये आता सिन्नरने एक हजारच्या पुढे रुग्णसंख्या ही गेलेली आहे. ही बाब अत्यंत गंभीर आहे आणि सर्व नागरिकांनी करोनासाठी जे काय आपण सूचना देत आहोत आत्तापर्यंत, जसं मास्कचा वापर, हँड सॅनिटायझर आणि सोशल डिस्टन्सिंग याचा काटेकोरपणे पालन करणे गरजेचे आहे. तसेच फक्त जीवनावश्यक वस्तूंसाठीच घराबाहेर पडावे, इतर कोणत्याही कारणासाठी अनावश्यक गर्दी करू नये, हीच मला सगळ्यांना एक विनंती करावीशी वाटते. मला असं वाटतं की सिन्नरकर प्रशासनाला जरूर मदत करतील आणि सोशल डिस्टन्सिंग व इतर सगळ्या गोष्टींची काळजीपूर्वक पालन करतील, जेणेकरून आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला कोरोनाचा धोका उद्भवणार नाही याची सर्वजण काळजी घेतील. धन्यवाद.